जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी करमाळा तालुका विकास आघाडीच्या वतीनं निवडणूक रिंगणात उतरलेल्या उमेदवारांची प्रचार सभा संपन्न होत आहे. या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले करमाळा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय नारायणआबा पाटील, सावंत गटाचे युवा नेते आदरणीय सुनीलजी सावंत, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक परमनंट संचालक डॉक्टर हरिदासजी केवारे, आज या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं सभा होत असताना करमाळा तालुका विकास आघाडीच्या वतीनं तुमच्या पुढे उमेदवार म्हणून जिल्हा परिषदेसाठी सौ ज्योतिताई राहुल सावंत ह्या उभा आहेत. तरुण चेहरा तुमच्या पुढे उभा केलाय स्वप्नील काळे. उठून उठून उभा राहा. बंधूंनो, सात तारखेला मतदान आहे. सात तारखेला तुमच्या समोर
माता राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांना राजमुद्रा देणारे राजश्री छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, भारतरत्न डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फातिमा शेख, स्त्री शिक्षणाच्या पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले या सर्व महामानवांना सर्वप्रथम मी अभिवादन करते. या होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय संदीपान दुधे, तसेच आपले नेते आदरणीय आमदार नारायणआबा पाटील साहेब, करमाळा शहराच्या नूतन नगराध्यक्ष माननीय मोहिनीताई सावंत, नूतन नगरसेविका माननीय चैत्रालीताई सावंत व माझ्या व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर व माझ्यासमोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आज मी जिल्हा परिषदेसाठी उभी आहे. गोरगरिबांचे कैवारी कामगार नेते स्वर्गीय सुभाष अण्णा सावंत यांची मी सून आहे. आज आम्ही तुमच्या समोर उभे आहोत ते कोणत्याही घराणेशाहीवर किंवा पैशाच्या जोरावर नसून आमदार नारायणआबा पाटील गटाच्या विकासावर व सर्वसामान्य जनतेच्या विश्वासावर उभे आहोत. आज आपल्या या निवडणुकीमध्ये एक वेगळं वेगळं चित्र दिसत आहे. सर्व राजकीय पक्ष, माजी आमदार व खासदार एकत्र येऊन एक सामान्य उमेदवाराच्या विरोधात उभे राहिले आहेत. यावरून आपल्याला दिसते की सर्वसामान्य जनतेचा आवाज किती प्रभावी आहे. आजपर्यंत आपल्या करमाळा तालुक्यामध्ये अनेक समस्या निर्माण झाल्या. ते रस्ते असेल, पाणी असेल, शाळा असेल, वीज असेल, या समस्या निर्माण होत असताना हे राजकीय नेते कधीही एकत्र आलेले नाहीत.
मात्र आता त्यांच्या हातातून सत्ता निसटून जात असल्याचं दिसताच हे एकत्र आलेले आहेत. याचाच अर्थ असा होतो की यांना जनतेची सेवा करायची नाही किंवा जनतेची जबाबदारी स्वीकारायची नाही. आमदार नारायणआबा पाटील व सावंत कुटुंब हे आपल्यातीलच एक सर्वसामान्य आहेत. आपल्याकडे मोठमोठ्या घोषणा नाहीत, मात्र सर्वसामान्य जनतेचे प्रश्न स्वीकारण्याची, त्यांचे काम करण्याची आणि जबाबदारी स्वीकारण्याची तयारी आहे. एवढेच मी शेवट म्हणेल की मी तुमच्याकडे कोणत्याही अधिकाराने मत मागत नाही, मात्र आपल्या गटाचा विकास व्हावा म्हणून मी एक संधी मागत आहे व पाठिंबा मागत आहे. येणाऱ्या सात तारखेला शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून मी व पंचायत समितीचे उमेदवार स्वप्नील भैया यांना प्रचंड बहुमताने विजयी करा व आपली सेवा करण्याची संधी आम्हाला द्या. धन्यवाद.